नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत वर्षावासामधील विशाखा आणि अन्य उपासकांची कथा. मागील भागामध्ये आपण पाहिले की उपोसथ हे महिन्यातून 4 वेळा येते. कृष्णाष्टमी, शुक्लाष्टमी, चतुर्दशी व पौर्णिमा. कृष्णाष्टमी म्हणजे अंधारात येणारी अष्टमी. कृष्ण म्हणजे अंधार, काळोख. नंतर चतुर्दशी. चतुर्दशी म्हणजे अमावस्येच्या अगोदरचा एक दिवस, तेव्हा पूर्ण काळोख असतो. नंतर शुक्लाष्टमी, तेव्हा अंधार कमी कमी होत जातो व नंतर येते पौर्णिमा. तथागत पूर्वाराम विहारात असताना उपोसथाच्या दिवशी विशाखेने उपोसथ करणाऱ्या महिलांचा हेतू विचारला. त्यापैकी काही दिव्य संपत्ती प्राप्त करण्यासाठी, काही सवतीकडून सुटका व्हावी म्हणून आणि काही पहिल्या बाळंतपणात पुत्रप्राप्ती व्हावी व काही त्यांना योग्य वर प्राप्ती व्हावी म्हणून उपोसथ करीत होत्या. निर्वाण प्राप्तीच्या हेतूने कोणीही उपोसथ करीत नव्हत्या. ती त्या महिलांबरोबर तथागतांकडे गेली. तथागतांनी तिचे मत जाणून घेतले व ते म्हणाले, विशाखे, ज्याप्रमाणे गुराखी काठीने गायींना घेऊन जातो, त्याचप्रमाणे म्हातारपण आणि मृत्यू या जीवांना घेऊन जातो. तरीही निर्वाणाची इच्छा ठेवणारे नाहीत. सर्व भौतिक सुखाचीच हाव धरून जगतात. पुढे त्यांनी उपदेश करताना एक गाथा सांगितली. त्या गाथेचा अर्थ, ज्याप्रमाणे गुराखी गुरांना दंड्याने कुराणाकडे हाकीत नेतो, त्याप्रमाणे जरा म्हणजेच म्हातारपण व मृत्यू प्राण्याच्या आयुष्याला हाकीत असतात. सार, म्हातारपण आणि मृत्यू प्राण्याचे आयुष्य संपवते. या पुढील भागात आपण पाहणार आहोत कटू वचन बोलू नये. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.